ही कथा एका व्यक्तीला नोकरीमध्ये आलेल्या अडचणींवर स्वामींनी कशी मदत केली याबद्दल आहे. नोकरीतील संकट आणि स्वामींचे मार्गदर्शन. प्रशांत हा एक सुशिक्षित तरुण होता. त्याला त्याच्या चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली होती, पण त्याच्या वरिष्ठांच्या चुकीच्या धोरणामुळे कंपनीची आर्थिक परिस्थिती खराब झाली होती. अखेरीस कंपनीने अनेक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याचा निर्णय घेतला आणि त्यात प्रशांतचेही नाव होते. प्रशांतला खूप धक्का बसला, कारण त्याला या नोकरीची खूप गरज होती. प्रशांतला खूप निराशा आली. त्याने अनेक ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केले, पण त्याला कुठेच यश मिळाले नाही. महिन्या दोन महिन्यातच त्याच्याजवळचे पैसे संपू लागले आणि त्याच्यावर आर्थिक संकट आले. तो पूर्णपणे निराश झाला. प्रशांतची आई स्वामी समर्थांची निस्सीम भक्त होती. तिने प्रशांतला धीर दिला आणि सांगितले, प्रशांत, तू फक्त स्वामींवर विश्वास ठेव. ते नक्कीच तुला योग्य मार्ग दाखवतील. फक्त प्रार्थना करत राहा. पण प्रशांतला हे सर्व निरर्थक वाटत होते. एके दिवशी प्रशांत खूप तणावात होता. त्याने घरी असलेल्या स्वामींच्या मूर्तीकडे पाहिले आणि रागाने म्हणाला, स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवला, पण तुम्ही माझ्यावर हे संकट का येऊ दिले? मला काहीच मार्ग दिसत नाहीये. असे बोलून तो बाहेर फेरफटका मारण्यासाठी गेला. बाहेर फिरत असताना त्याला एक वृद्ध शांत व्यक्ती दिसली. त्या व्यक्तीच्या डोळ्यांत एक वेगळेच तेज होते. ती व्यक्ती त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, मित्रा, तुला तुझ्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा उपयोग फक्त एका कंपनीतच करायचा आहे का? तू स्वतःचा व्यवसाय का सुरू करत नाहीस? प्रशांतने त्या व्यक्तीला सांगितले की त्याच्याकडे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पुरेसे पैसे नाहीत. त्यावर त्या व्यक्तीने त्याला एक छोटी पुडी दिली. ही घे, ही भस्म आहे. तुझा व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारे पैसे तुला नक्कीच मिळतील, असे म्हणून ती व्यक्ती निघून गेली. प्रशांतला त्या व्यक्तीचे बोलणे ऐकून आश्चर्य वाटले. त्याने ती पुडी घेतली आणि घरी परतला. त्याने त्या व्यक्तीने सांगितलेल्या गोष्टीचा विचार केला. त्याला अचानक आठवले की त्याच्या एका दूरच्या नातेवाईकाने त्याला काही वर्षांपूर्वी काही पैसे दिले होते, जे त्याने एका बँकेत ठेवले होते आणि तो ते पैसे विसरून गेला होता. प्रशांतने लगेच बँकेत जाऊन तपास केला आणि त्याला कळले की ते पैसे त्याच्या खात्यात तसेच आहेत. त्याला आनंद झाला. त्याने लगेचच त्या पैशांचा उपयोग करून आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्याच्या मेहनतीमुळे आणि स्वामींच्या कृपेने त्याचा व्यवसाय खूप यशस्वी झाला. त्याला खात्री पटली की ती वृद्ध व्यक्ती कोणी नसून साक्षात स्वामी समर्थ होते. त्यांनीच त्याला मार्गदर्शन केले आणि त्याला संकटातून बाहेर काढले. त्या दिवसापासून प्रशांत स्वामींचा निस्सीम भक्त बनला.